ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर आज आपण आपल्या टेरेसमध्ये किंवा आपल्या बाल्कनीमध्ये प्रत्येकजण एक छोटंसं गार्डन तयार करतं. प्रत्येकजण फुलं, फळं किंवा वेगवेगळे झाडं लावण्याचा प्रयत्न करत असते. तर काहींचे, भरपूर जणांचे असं आहे की आमचे प्लॅन्ट व्यवस्थित होत नाहीत, मुळे खराब होतात किंवा आमचे प्लॅन्ट नर्सरीतून आणल्यानंतर सुकून जातात. तर हे सर्व झाडांसाठी आज आपण वेगवेगळी माती तयार कशी करायची आणि त्याचा रिझल्ट हा शंभर टक्के कसा येईल यासाठी आपण वेगवेगळ्या झा झाडांसाठी माती तयार करणार आहोत. तर सर्वात आधी आपण कुठलेही झाड आणा, कोणतेही झाडा झाड आणले त्यासाठी माती कशी तयार करायची तर ते बघणार आहोत. तर चाळीस टक्के गार्डन माती घ्या किंवा आपली साधी माती पण चालेल. त्यानंतर तीस टक्के शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या, वीस टक्के वाळू घ्या. वाळू घेतल्यामुळे पाणी ड्रेनेज व्यवस्थित होते. दहा टक्के कोकोपीट घ्या किंवा सुकलेली झाडांची पाने पण घेतली तरी चालेल. त्यामुळे आपल्या झाडांना ओलावा राखून ठेवतं. ही सगळं मा ही माती घेतल्यामुळे त्या मातीपासून कोणते फायदे आपल्या प्लॅन्टसाठी होतील, तर प्लॅन्ट हे चे मुळांना ऑक्सिजन मिळतो. दोन, माती हलकी व भुरभुरीत राहते, पाणी साचत नाही, त्यामुळे आपली मुळे जे आहेत प्लॅन्टची ती खराब होत नाहीत. फळं देणारी झाडं म्हणजेच टमाटे, मिरची, वांगे व इतर आपला जो भाजीपाला आहे तो, त्यासाठी कोणती माती घ्यायची, तर चाळीस टक्के गार्डन माती घ्या, तीस टक्के शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या, वीस टक्के वाळू घ्या, दहा टक्के नीमखली पावडर घ्या. आणि या मातीपासून कोणते फायदे होतात, तर जे आपल्या झाडाला फुले येतात ते गळून जात नाहीत, एकदम व्यवस्थित येऊन त्याचे फळ तयार होते, त्यावरती रोग कमी पडतो. त्यानंतर तिसरं म्हणाल तर फळ हे जास्त लवकर येत. तर आपल्याला भरपूर असा भाजीपाला म्हणजे मिरच्या, टमाटे व इतर कुठलाही भाजीपाला आपल्या गार्डनमधून आपल्याला भरपूर असा मिळतो. तीन नंबरला फुलं देणारी जी झाडं आहेत त्यासाठी कोणती माती तयार करायची, तर चाळीस टक्के गार्डन माती, पंचवीस टक्के शेणखत, वर्मी कंपोस्ट, वीस टक्के वाळू, दहा टक्के कोकोपीट, पाच टक्के बोनविल आणि निमखली पण घेतली तर चालेल. या सर्व मातीपासून आपल्या फुलं देणाऱ्या झाडांना कुठले फायदे होतात, तर भरपूर असे फुले येतात. त्यानंतर आपले जे फुलं आहेत त्यांचा रंग डार्क येतो, असा फेंटमध्ये येत नाही. त्यानंतर तीन, प्लांट लावल्यानंतर लवकर ग्रोथ करते आणि आपल्या झाडाला भरपूर असे फुले येतात व आपल्या गार्डनमधून आपल्याला भरपूर असे फुले पण मिळतात. तर अधूनमधून मी जसं आपल्या जे फुलं आलेले आहे, जे सुकून गेले ते पण तुम्ही काढून टाकू शकता. तर चला पुढचं बघू.
आपल्या घरामध्ये आपल्याला इंडोर प्लांट ठेवण्याची पण फार हौस असते. त्या इंडोर प्लांटसाठी आपण कुठल्या प्रकारची माती तयार करायची, त्या इंडोर प्लांटमध्ये अरेका प्लांट, जी जे जी जीजी प्लांट, स्नेक प्लांट असे बरेच वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स येतात. त्यासाठी तीस टक्के गार्डन माती घ्या, तीस टक्के कोकोपीट घ्या, वीस टक्के परलाईट घ्या, वीस टक्के शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या. या सर्व मातीपासून कोणत्या प्रकारचे फायदे होतात, तर माती हलकी असते, त्यामुळे तुम्ही याला हँगिंगमध्ये पण लावू शकता. पाणी लवकर ड्रेन होते, मुळे सडत नाहीत किंवा खराब पण होत नाहीत. तर यामुळे आपले जे घरातील प्लांट आहे ते एकदम व्यवस्थित राहतात आणि आपल्या घरामध्ये जे प्लांट आहेत त्यांना पाणी कमी प्रमाणात द्यायचे असते, त्यामुळे ही माती तयार करायची. तर चार पुढचं सर्क्युलंट किंवा कॅक्टस, ज्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असते त्यासाठी कोणती माती घ्यायची, तर पन्नास टक्के वाळू घ्या, वीस टक्के बारीक खडे घ्या, वीस टक्के गार्डन माती घ्या, दहा टक्के शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या. तर हे का घ्यायचे, तर त्यांना पाणी कमी लागते आणि कमी पाणी आपल्या प्लांटला लागते, त्यामुळे आपण यामध्ये वाळूचं प्रमाण जास्त ठेवलं आहे व त्याची माती सुकलेली पाहिजे असते, ज्यामुळे आपले प्लांटचे जे मुळं आहेत ते खराब होत नाहीत. तर चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, माती कशी तयार करायची प्रत्येक झाडासाठी जर तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.